आहेत. खरं तर महाराष्ट्र सरकारला अशी माती खाण्याची अजिबातच गरज नव्हती. ज्या हिरव्या बेल्टनं तुम्हाला लोकसभेमध्ये नाकारलेलं आहे, ज्या हिरव्या बेल्टने तुम्हाला मतदान केलेलं नाहीये, जो हिरवा बेल्ट तुम्हाला भविष्यामध्ये सुद्धा कधीही मतदान करू शकत नाही, अशा लोकांसाठी तुम्ही दहा कोटी रुपयांचं अनुदान का देत आहात? wakf board म्हणजे काय आहे हे तुम्हाला माहीत नाही का? wakf board हा एक असा बोर्ड आहे ज्याला काँग्रेसने इतकी ताकद दिलेली आहे, इतकी शक्ती प्रदान केलेली आहे की वक्फ बोर्डाची माणसं, त्या समितीमधली माणसं जिथे कुठे जातील आणि सांगतील की ही जागा आमची, ती जागा त्यांची होऊन जाते, ते त्या जागेवर कब्जा करतात आणि अशा प्रकारे त्यांनी देशातली हजारो कोटी एकर जागा आपल्या घशात घातलेली आहे. आज भारतामध्ये भारतातली सर्वाधिक जागा ही भारतीय सरकारच्या ताब्यात आहे आणि दोन नंबरला wakf board आहे हे विसरून चालणार नाही. wakf board नावाचा अजगर पैदा करण्याचं आणि त्याला पोसण्याचं पाप हे जवाहरलाल नेहरू यांचं आहे. वक्फ बोर्डाने आजपर्यंत अनेक हिंदू जागांवर जबरदस्तीने ताबा घेतलेला आहे, कब्जा केलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्र सरकार वक्फ बोर्डाला दहा कोटींचं अनुदान देऊन तमाम हिंदूंच्या जखमेवर मीठ का चोळत आहे? तुम्हा सगळ्यांना आता हिंदू नकोसा झालेला आहे का? तुम्हाला आता हिंदूंशी काही देणं घेणं उरलेलं नाहीये का? तुम्हा लोकांचा असा गैरसमज झालेला आहे का की वक्फ बोर्डाला दहा कोटी रुपयांचं अनुदान दिल्यानंतर या हिरव्या बेल्टमधून आपल्याला मतदान होईल म्हणून? अशक्य गोष्ट आहे ही. अयोध्या क्षेत्रातल्या फैजाबादमध्ये पंतप्रधान आवास योजनेमधून पाचशे सदोतीस घरं देण्यात आली होती. या गावाची लोकसंख्या तेवीसशे पर्यंत आहे. त्यापैकी पाचशे सदोतीस जणांना पंतप्रधान आवास योजनेतून घरं देण्यात आली. मात्र त्या गावामधून म्हणजे फैजाबादमधून लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपला शून्य मतदान मिळालेलं आहे, शून्य भोपळा. ज्यांना तुम्ही फुकट घरं दिली, ज्यांना तुम्ही शासकीय अनुदान दिलं, ज्यांना फुकट रेशन वाटलं, ज्यांच्या अकाउंटमध्ये शेतकरी सन्मान निधीचा पैसा पुरवला, ज्यांच्यासाठी आरोग्य योजनेवर हजारो कोटी रुपये बर्बाद केले, हिंदूंच्या कष्टाचा घामाचा पैसा तुम्ही टॅक्सच्या स्वरूपामध्ये वसूल करता आणि तो पैसा तुम्ही या लोकांवर खर्च करताना तेव्हा वाईट वाटतं, तेव्हा डोक्यात संतापाची तिडीक जाते. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला महाराष्ट्रामध्ये जो फटका बसलेला आहे तो इतर कोणामुळेही बसलेला नाही, तर तुमच्याच नाकर्तेपणामुळे तुम्हाला बसलेला आहे. वक्फ बोर्डाला दहा कोटी रुपयांचं अनुदान देण्या अगोदर तुम्हाला कधी हिंदू मंदिरं दिसली नाहीत का हो? शासनातर्फे मशिदींमधल्या मुल्ला मौलवींना पगार दिला जातो, मग आमच्या हिंदू मंदिरातल्या पुजाऱ्यांनी काय घोडं मारलंय तुमचं? हिंदू मंदिरांमध्ये दानपेट्यांवर सुद्धा तुमचा डोळा आहे, मंदिरांमध्ये जमा होणारा पैसा सुद्धा तुम्ही सरकार जमा करता आणि त्या पैशातून तुम्ही wakf board सारख्या अजगराला पोसता, मग का म्हणून हिंदूंनी टॅक्स भरायचा? महाराष्ट्रामध्येच काय, देशभरामध्ये भारतीय जनता पक्षाला आणि एनडीएतील सर्व घटक पक्षांना जे मतदान झालेलं आहे ते हिंदूंचं मतदान झालेलं आहे आणि म्हणूनच तुमची थोडी तरी लाज वाचली. पण जर मुस्लिमांचं लांगुल चालन काँग्रेसप्रमाणेच तुम्हाला करायचं आहे आणि वक्फ बोर्डाला जर तुम्हाला इथून पुढेही देणग्या द्यायच्या आहेत, अनुदान द्यायचं आहे, तर हिंदू मतदार तुमच्यापासून नक्कीच दूर जाणार आहे. आज पश्चिम बंगालमध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे तशीच परिस्थिती तुम्हा सर्वांना महाराष्ट्रामध्ये निर्माण करायची आहे का? तुम्हा लोकांना एक साधी गोष्ट का लक्षात येत नाहीये? अहो, यांचे लाड तुम्ही जरी केले तरी मतदान हे दुसऱ्याला पडणार आहे, तुम्हाला नाही. EKNATH SHINDE साहेब, वक्फ बोर्डाला तुम्ही दहा करोड काय शंभर करोड रुपये जरी दिले तरीही ते तुमच्या SHIVSENA या पक्षाला मतदान करणार नाहीत. ते जाणार आहेत ते उद्धव ठाकरे आणि काँग्रेस यांच्याच मागे, कारण या लोकांना देशामध्ये हिंदू नकोच आहे. म्हणूनच तर हिंदू राष्ट्राला इतका विरोध होतोय. अहो, आपण हिंदुस्थानात राहतो तर हे हिंदू राष्ट्रच आहे ना, पण या गोष्टीला सुद्धा ह्या लोकांचा नकार आहे आणि यांना हिंदू राष्ट्र करायचंच नाहीये, यांना हिंदू राष्ट्र बदलून टाकायचं आहे. BHARAT मुस्लिम राष्ट्र बनण्याकडे झपाट्याने चाललेला आहे आणि तुम्ही त्या गोष्टीला खतपाणी घालत आहात, याचा विचार व्हायलाच पाहिजे. महाराष्ट्रामध्ये महायुतीने हिंदू मतदारांना गृहीत धरलेलं आहे का? सबका साथ सबका विकास करून पायावर धोंडा मारून घेतलाय ना अगोदर, आता जिसका साथ उसका विकास करा ना. करा की हिंदुत्ववाद्यांचे हात बळकट. हिंदुत्वाचा विचार घेऊन जी माणसं पुढे जात आहेत त्यांना संरक्षण द्या ना, त्यांच्यासाठी काम करा ना, त्यांचं म्हणणं किमान ऐकून तरी घ्या ना. महाराष्ट्रामध्ये काँग्रेसला लोकसभेला जास्त सीट निवडून आल्या, यांचं काय स्पष्टीकरण आहे? तर म्हणे काँग्रेसने खोटा प्रचार केलेला आहे. अहो, ते खोटा प्रचार करत होते तर तुमचे नेते तुमचे कार्यकर्ते काढत होते का? तुम्ही जर त्यांचा खोटा प्रचार हाणून पाडलेला नाही तर हा तुमचा दोष आहे, त्याचं खापर जनतेवर फोडण्याची अजिबातच गरज नाहीये. महाविकास आघाडीचे नेते आणि कार्यकर्ते महाराष्ट्रामध्ये जर खोटा प्रचार करत होते तर तुमचा I T sale सुस्त होऊन लोळत पडलेला होता का? तुम्हाला तुमच्या I T सेलला कार्यरत करता येत नव्हतं का? हिंदू आणि हिंदुत्ववादावर भाषण करून मतं मिळवता येत नाहीत, त्यासाठी काम सुद्धा करावं लागतं. ज्याप्रमाणे तुम्ही साठी काम करत आहात त्यासाठी तुम्ही हिंदूंसाठी सुद्धा काम करूच शकता ना. कमतरता कसली आहे तुमच्याकडे? राजकीय इच्छाशक्ती उरली नाही का आता? एकीकडे wakf board रद्द करा म्हणून रान उठवायचं आणि दुसरीकडे वक्फ बोर्डाचे हात बळकट करायचे, ही दुटप्पी भूमिका कशासाठी? अनेक जणांचा आरोप आहे ना की MAHA PRAPANCHचे लोक पक्षपातीपणा करतात. हा पक्षपातीपणा अजिबात नाहीये. जिथे भाजप चुकेल, जिथे EKNATH SHINDE यांचे निर्णय चुकतील, जिथे अजित पवार यांचे निर्णय चुकतील, तिथे आम्हाला बोलावंच लागणार आहे आणि आम्ही बोलणारच. काय चुकलं हो सरकार आमचं? आम्ही काय चूक केली म्हणून आमच्या जखमांवर तुम्ही मीठ चोळत आहात? हिंदुत्वाचा विचार, महाराष्ट्राची प्रगती, महाराष्ट्राचा गौरव, महाराष्ट्राचा सन्मान या गोष्टी आम्ही डोक्यामध्ये ठेवून तुम्हाला मतदान केलेलं आहे, ही आमची चूक आहे का? वक्फ बोर्डाला हा जो निधी दिलेला आहे तो निधी कसा वापरला जाणार आहे यावर अल्पसंख्याक समाजाचे नेते मुस्तिफ अहमद नजूर सिहाई यांचं म्हणणं असं आहे की राज्य सरकारनं वक्फ बोर्डाला निधी देण्याचा निर्णय यापूर्वीच घेतला होता. यावेळी फक्त निधीचं वितरण सरकारनं केलेलं आहे आणि या निधीमुळे अल्पसंख्याक समाजाला बळकटी मिळणार आहे. अल्पसंख्याक समाजातील शिक्षण आणि आरोग्याच्या प्रश्नासाठी हा पैसा वापरला जाणार आहे. मग आयुष्यमान विमा योजना बंद करून टाका ना. शिक्षणाच्या, आरोग्याच्या इतर सवलती ज्या या लोकांना मिळत आहेत त्या बंद करून टाका आणि मग सर्रास वाटत बसा ना पैसे वक्फ बोर्डाला. आम्ही कुठं काय म्हणणार आहोत मग?
वक्फ बोर्डाला हा जो काही पैसा देण्यात येत आहे किंवा दिला गेला आहे हा काही नेत्यांच्या खिशातून देण्यात आलेला नाहीये. हा सर्वसामान्य कष्टकऱ्यांच्या महाराष्ट्रातल्या टॅक्स भरणाऱ्या लोकांचा पैसा आहे आणि यामध्ये बहुसंख्य टॅक्स पेयर्स हे हिंदू आहेत हे विसरणार आहात का तुम्ही? पण मूळ प्रश्न असा आहे की वक्फ बोर्डाला बळकटी देण्याचं कारणच काय? हिरव्या बेल्टकडून तुम्हाला कधीही मतदान होणार नाहीये. त्यात मनोज जरांगे फॅक्टर कसा आहे हे तुम्हाला लक्षात आलं असेलच. मराठवाड्यातले तुमचे सगळे उमेदवार पाडलेत मनोज जरांगे या फॅक्टरनं, हे नाकारून चालणार नाही. त्यात आता तुमचा उरला सुरला पारंपरिक मतदार सुद्धा तुम्हाला स्वतःपासून दूर ढकलायचा आहे का? बिलकुल ढकला, अवश्य ढकला. पण मग परत निवडणुकीमध्ये प्रचार करत असताना हिंदुत्व हा मुद्दा आणायचा नाही. ज्याप्रमाणे दिल्लीमध्ये अरविंद केजरीवालने आणि पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींनी मुसलमानांना उरावर आणून बसवलं, त्याचप्रमाणे तुम्हाला सुद्धा महाराष्ट्रामध्ये रोहिंग्यांना आणि घुसखोरांना आमच्या उरावर आणून बसवायचं आहे का? आणि हे केल्यानंतर तुमच्या मतदानाचा टक्का वाढणार आहे का? महाराष्ट्रामध्ये आधीच महायुतीची अवस्था खिळखिळी झालेली आहे. त्यात जे काही थोडेफार लोक हिंदुत्वाचा विचार घेऊन तुमच्यासाठी काम करत आहेत, किमान त्यांचा सन्मान तरी ठेवा हो. किमान अशा लोकांच्या भावनांचा विचार करून तरी निर्णय घेत चला. तुम्ही जर असेच निर्णय घेत सुटला तर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुमच्या उमेदवारापेक्षा नोटाला जास्त मतदान होईल हे विसरू नका. ज्याप्रमाणे मुस्लिम मतदार मोठ्या प्रमाणामध्ये घराबाहेर पडून मतदान करतो, त्याप्रमाणे हिंदू मतदार मोठ्या प्रमाणामध्ये घराबाहेर पडून मतदान करत नाही. हे तुमचं गाऱ्हाणं आहे ना? अहो पण या गोष्टीसाठी तुम्हीच कारणीभूत आहात ना. तुम्ही या लोकांचे हे असले फालतू लाड पुरवता, त्याचा राग येणारच आहे लोकांना. त्यामुळे मतदान कमी होत चाललेलं आहे. म्हणून तर हिंदूंमध्ये मतदानासाठी अनास्था पैदा झालेली आहे. आणि ही अनास्था जर दूर करायची असेल तर तुम्हाला किमान असले निर्णय तरी रोखावे लागतील. अधिक काय बोलायचं, तुम्ही सगळे सुज्ञ आहात बाबा हो, तुम्ही राजकारणी आहात, तुम्ही मायबाप सरकार आहात, तुम्हाला कळतं काय चांगलं आहे काय वाईट आहे, बरोबर ना? बघा, जमलं तर विचार करा. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने, महाराष्ट्र सरकारने वक्फ बोर्डाला जो दहा कोटी रुपयांचा निधी दिलेला आहे त्याचा आम्हाला तर राग आलेला आहे. आम्हाला ही गोष्ट अजिबातच पटलेली नाहीये. तुम्हाला ही गोष्ट पटते का? तुमचं यावर काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो, कारण ही गोष्ट वरवरून दिसते तितकी साधी सोपी सरळ नाहीये. वक्फ बोर्डाचे हात करणे म्हणजे उद्या चालून आपण आपल्याच संपत्तीवर टाच आणत आहोत. wakf board जिथे जाईल तिथे सांगेल त्या जागेवर आपला ताबा मिळवू शकतो, हक्क गाजवू शकतो. असा अधिकार देशामध्ये वक्फ बोर्डाव्यतिरिक्त कोणालाही नाही. कुठलीही हिंदू समिती असा अधिकार गाजवू शकत नाही. आणि हे आपल्या हिंदुस्थानात होतंय, हिंदू राष्ट्रात होतंय बरं का. जे काही चुकीचं वाटतंय किंवा चुकीचं घडतंय त्यावर आपण बोललंच पाहिजे मित्रांनो. त्यामुळे पुन्हा एकदा विनंती आहे, तुम्ही सुद्धा व्यक्त व्हा. सरकारपर्यंत ही गोष्ट नक्कीच पोहोचली पाहिजे की त्यांच्या या निर्णयामुळे लोकांमध्ये नाराजी आहे आणि या गोष्टीचा देखील मोठा फटका त्यांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नक्कीच बसू शकतो. तेव्हा मित्रांनो, तुमचं या प्रकरणावर जे काही मत आहे, या गोष्टीवर जे काही मत आहे ते कमेंटमध्ये नक्की मांडा. सरकारला सुद्धा कळू द्या ना की आहोत आम्ही आहोत तुमच्या प्रत्येक घटनेवर, तुमच्या प्रत्येक गोष्टीवर, प्रत्येक घडामोडीवर नजर ठेवून आहोत, आम्हाला गृहीत धरू नका. हा संदेश सरकारपर्यंत तितक्याच ठणठणीतपणे, खणखणीतपणे गेलाच पाहिजे मित्रांनो. म्हणून कृपया तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे रंगतदार व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे. MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा मित्रांनो. हिंदुत्व आणि हिंदुत्वाचा विचार पुढे नेण्याचं काम आम्ही नेटाने करणारच आहोत, मात्र त्यासाठी आम्हाला तुमचा भरभरून पाठिंबा हवा आहे, भरभरून सहकार्य हवं आहे. तुम्हाला फक्त इतकंच करायचं आहे मित्रांनो की आमच्या ह्या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचे आहेत. बस, महाराष्ट्राचा गौरव दिवसेंदिवस वाढतच जावा यासाठी आम्ही मनापासून काम करत आहोत, मात्र आमच्या या कार्याला तुमची साथ लाभणं तितकंच गरजेचं देखील आहे. तेव्हा MAHA PRAPANCH आणि BHARAT प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.